मेंढी पालन करताना तुम्हाला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींची खूप काळजीपूर्वक करणं गरजेचं असतं. म्हणजे माझ्यावरूनच मी सांगतो, ज्या काय तुम्हाला छोट्या गोष्टी जमतील, शक्य जेवढं होईल कमी चारा लागणे, कमी वेस्ट होणे, खुराक कमी लागणे, ह्या जेवढ्या तुम्ही बारकाव्यानं गोष्टी करताल तेवढ्या चांगल्या असतील. आणि काही लोक बोलतात की आमच्याकडं 40-45 किलो ते दोन दातावरती आहेत माद्या, सुपर क्वालिटी असते. तर असलं काही तुम्ही तसलं काही बांजगडीत ठेवायचंच नाही. सुपर क्वालिटी बिपर क्वालिटी तसलं काही तुम्ही बांजगड घ्यायचीच नाही. तुम्ही एकच टार्गेट ठेवायचं, चांगलं खायला घालणे, चांगलं राहायला ठेवणे. सुपर क्वालिटी तुमच्याकडे होतं. दोन दातावर 40-45 किलो झाली मादी म्हणजे दोन दातावर सुपर क्वालिटी नसते. तर माझ्याकडे बघू शकता ती मादी आहे, कमीत कमी आता 5 महिन्याची आहे, 40+ वजन आहे. दोन दात तर लांबच राहू द्या, तरी सुद्धा मी म्हणतो काय माझ्याकडे सुपर क्वालिटी नाही. आणि सुपर क्वालिटी बघायचं असेल तर इकडे एक आहे, हा बघू शकता आता. सर्वात डेंजर मी सांगतो ना, नारी सुवर्ण मेल ॲग्रेसिव्ह असतात. बघू शकता हे एवढं खतरनाक आहे ना हे, तर एकदम बेसाफ. आता त्या पुण्याच्या दादांना मी सांगितले तुम्हाला घेऊन जायचं असेल तर सांगा आणि नसेल तर तसे सांगा, म्हणजे त्याप्रमाणे आम्हाला त्याचं नियोजन कराय. तर आता बघूया 1-2 दिवस त्यांचं काय रिप्लाय येतो तो ठीक आहे, नाहीतर मग मी त्याला कोणाला तरी देणार आहे. कारण काय होतं की आपण जास्त मेल म्हणजे मी स्वतः वैयक्तिक एक बुक केलेलं आहे आणि माझ्याकडे 7-8 मेल येतं. मग ह्या सगळ्या मेलांना काय करायचं मग, कारण मी बाहेरनं नवीन मेल घेतलेला आहे त्याच्यामुळे. आणि तुम्हाला पण सुद्धा जेव्हा पण मेंढीपालन करायचं जास्त तामझाम ठेवायचा नाही, सर्वात बसला. आता ही बघा, ही मादी आणलेली आपण विजापुरी मादी आहे, केसं कापले ते आज तिचा मालक आला होता, तो पण म्हणतो एकदम सुपर दिसते. म्हणजे कसं होतं की तुम्ही जेवढी त्यांची निगा कराल तेवढं त्याचं रिझल्ट क्वालिटी होतो. आणि हा बघू शकता, हा आत्ता नाही म्हटलं तरी ना 35 ते 35 किलोमध्ये भरेल. आत्ताच्या परिस्थितीमध्ये हा जो नर आहे हा माझ्याकडचा 35 किलो प्लस होईल आत्ता, फक्त 4 महिने पण नाही झाले अजून. 4 महिन्याच्या आत जर 35 किलो वजन होत असेल का नाही तुम्हाला पैसे मिळणार? तुम्ही मोठ्या लाखाच्या गोष्टी किंवा लाखाचे प्राणी आणणे ह्या गोष्टी सोडूनच द्या. तुम्ही तसल्या काही विचारच करू नका. तुम्ही नॉर्मल प्राण्यांपासून सुरुवात करा आणि जसं जसं तुम्हाला अंदाज येईल, जसं जसं तुमचं जजमेंट वाढेल तशा मग त्या लाखाच्या गोष्टींच्या प्राण्यांच्या तुम्ही गोष्टी करा. सुरुवातीला त्या गोष्टीत शिरूच नका. जसं मला लोकांनी सांगितलं होतं माडग्याळमध्ये शिरायला, मी शिरलो नाही, कारण मला त्याचा अंदाजच नाही, तर मी माडग्याळ करणार काय? मला ज्याचा अंदाज आहे किंवा मला ज्याचं विकता येते अशा पद्धतीतलं जे आहे ते सर्वात उत्तम आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जरी केलं सुरुवात छोटी असू द्या, साधं सिंपल असू द्या, फक्त त्यांचं राहण्याचं आणि खाण्याची जी काही व्यवस्था आहे ती चांगली असली, एकदम अशा पद्धतीनं प्राणी बनतात. हा सुद्धा एकदम म्हणजे आता चांगल्या प्रकारे ॲग्रेसिव्ह आहे आणि भविष्यामध्ये जो कोणी नेणार आहे त्याला आपण थोडीशी ह्याची अट लावणार आहे, कारण आपल्याला ह्याची जी काय फिमेल होईल, नारी सुवर्ण क्रॉस केलं किंवा विजापुरीला जरी क्रॉस केलं तरी त्यांच्याकडनं जी काय फिमेल होईल ती एक फिमेल आपल्याला परत घ्यायची आहे त्यांच्याकडनं, कारण ह्याची एक ब्रीड पाहिजे आपल्याला क्वालिटी, ह्याच्यासाठी एक नियोजन करणार आहे. आणि तुम्ही फक्त चाऱ्याचं आणि जर का राहण्याचं व्यवस्थापन केलं तर 100% असे प्राणी बनतात. क्वालिटी करायची गरज नाही, जाहिरात करायची गरज नाही, एकदम साधं सिंपल. जाहिरात कधी करायची मी तुम्हाला सांगतो. आता मी सुद्धा जाहिरात का करतो, तर आपण ज्यांना दिलेले आहेत प्राणी त्यांना त्यांचं व्यवस्थापन जमावं योग्य प्रकारे, म्हणून मी जाहिरात करतो, नाही तर मला पण काही गरज पडली नव्हती. कटिंग मार्केट सर्वात उत्तम, बिना जाहिरातीचं कटिंग मार्केट चांगलं. हां, आणि तुम्हाला जर जाहिरात करायची असेल ना, हा बाबा ठीक आहे, मला कसं वाटतं की सोशल मीडियावरती मी आलो पाहिजे, माझं नाव दिसलं पाहिजे, हां तेव्हा तुम्ही करू शकता, त्याच्याबद्दल काही हरकत नसते. पण तुम्ही आवाच्या सव्वा किमती सांगाल आणि त्याच्यामध्ये तुम्ही जाहिरात करत असाल तर नंतर ते तोट्याच्या गोष्टी होतात. कारण काय होतं की प्रत्येक ब्रीड मोठ्या पैशामध्ये किंवा जास्तीच्या पैशामध्ये आपण घेऊ असं शक्य नसतं, कारण इथं सर्व मध्यमवर्गीय आहेत आणि काही लोक ह्याच्यामधनं फसलेले असतात. म्हणजे ज्यांचं लॉस झालेलं असतं, समजा तोटामध्ये झालेलं असतं, तर त्या लोकांचं एक गायडन्स असतं आपल्या समाजामध्ये की नाही असं केलं तर लॉसमध्ये होतं, तर तशा पद्धतीनं चालतं. तुम्ही फक्त सुरुवातीला काय करायचे, सुरुवात छोट्यातनं करा, क्वालिटीच्या गोष्टी करूच नका तेव्हा. आणि ब्रीडिंगचा तर विषय सोडायचाच, मी तर नेहमीच सांगत असतो, फक्त त्यांना खायची आणि राहण्याची व्यवस्था चांगली झाली पाहिजे आणि नर मात्र एखादाच क्वालिटीचा ठेवा, बाकी माद्या क्वालिटीचा ठेवा असं कधीच सांगत नाही, नर एखादा क्वालिटीचा ठेवा. आणि त्याच्यानंतर ह्यांचं चारा जर खाण्याचं व्यवस्थापन चांगलं असेल तर ह्यातलं कुठलंच मेंढी पालन लॉस होत नाही. फक्त दिखाव्याच्या जेव्हा गोष्टी बघाल तुम्ही आणि कराल तेव्हा मात्र लॉस झाल. जसं की मी डॉर्पर घेतलं, दिखावा पाहिला आणि डॉर्पर घेतला, लॉसच आहे. तसं तुम्ही काय करू नका, कारण काय होते, आपल्याकडे बाजारात मागणी कशाची आहे ह्याचा अंदाज घ्या. आपल्याकडे ज्याला मागणीच नाही ते जर आपण सांभाळत असेल तर ते काय कामाचं होत नाही. आता आपल्याकडे जरी बाजारात म्हणलं ना ह्यांना विकायचं, डोळे झाकून जातं. पण त्या डॉर्परला वगैरे विकायचं म्हटलं ना बाजारात, कटिंग मार्केटला विकायचं म्हटलं तरी 17 करणं सांगतात. त्याच्यापेक्षा हे आपलं तुम्हाला जे सुटेबल वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही नियोजन करायचं. अजिबात काय त्रास होत नाही, चाराही कमी, खुराकही कमी आणि सगळ्या गोष्टी ओके. अशा पद्धतीनं फक्त ह्याचं जे नारी सुवर्ण जर तुम्ही वैयक्तिक म्हणजे नर ठेवत असाल तर मात्र तुम्ही त्या नराला हँडल करणारा वेगळा माणूस पाहिजे, कारण ते मिसेसला किंवा मुलींना किंवा बाळांना ते ॲडजस्ट होत नाही. माझा पण एक पैलवान आहे, काल त्याच्या तालमीतनं सुटला होता, तर त्याला परत ठेवायला मला आज यावं लागलं आणि मी त्याला चल म्हटलं की तो आला. म्हणजे त्या पद्धतीतनं असत्यात. त्यामुळं तुम्ही नारी सुवर्ण सांभाळत असाल तर मेल ॲडजस्ट करायला मात्र तुम्ही स्वतः पाहिजे, बाकी काय प्रॉब्लेम येत नाही. आणि आपण हा जेव्हा शिवाचं वजन केलं होतं तेव्हा 27 किलोचा तेव्हा भरला होता, तेव्हा आपण त्यांना सांगितलं होतं घेऊन जायला, 1-2 दिवस वाट पाहिली जाईल. म्हणजे त्यांची पण 1-2 दिवस त्यांनाही मेसेज करणार मी, तुम्हाला घ्यायचं आहे की नाही. त्यांचा रिप्लाय नाही आला तर आपण दुसरा कोणाला जर पाहिजे असेल तर आपण हा त्याला देऊ शकतो. जे काही वजन भरल त्याला 450 रुपये किलोनं दिलं जाईल. कारण काय होतं की आपण मटणाच्या हिशोबानंच देणार आहे, जे काही वजन भरल त्याप्रमाणे आपण काय त्याची म्हणजे नारी सुवर्ण म्हणून किंवा ब्रीडर म्हणून अशी काही किंमत घेत नाही, तर जे काही नॉर्मल पद्धतीनं जे आपल्याकडं चालतं त्या पद्धतीनं त्याची किंमत लावणार आहे. माझ्याकडचं कुठलेही मेल असू द्या, कारण मी जेव्हा मेल विकतो तेव्हा त्यांची सरासरी वजन एक 25 किलोचं असतं आणि 25 किलोच्या प्रमाणे जर ॲव्हरेज केलं 450नं तर 10,000पर्यंत ते येतं. मग जेव्हा त्याचं ते वजन भरलं होतं तेव्हा आपण त्यांना सांगितलं होतं की तुम्ही मेल घेऊन जावा, अजून नेलेला नाही. आता मी तर 8 दिवस तर थोडा बिझी होतो, त्यामुळे मलाही त्यांना काही मेसेज करता आला नाही. आता 1-2 दिवसामध्ये त्यांचा काय रिप्लाय येतोय बघूया, नाहीतर एक दोघांनी मागितला होता, त्यांना त्याची ऑफर आपण देऊया मग. आणि त्यांना पण सांगताना म्हणजे ह्याचे काय क्वालिटी आहे आणि ह्याचा काय मायनस पॉईंट आहे हे सांगून दिलं जाईल, कारण कुणाला देताना हे सांभाळायला जिगरा लागतो हे मी तुम्हाला सांगतोय. आणि जिगरा असा पाहिजे की त्याला सेपरेट कप्पा पाहिजे, कारण त्या सेपरेट कप्प्याशिवाय हा जिगरा राहू शकत नाही तिथं. कारण ह्याची जी क्वालिटी आहे तो एकदम म्हणजे खतरनाक क्वालिटीमधला जिगरा आहे. त्याच्यामुळं मी ज्यांना देणार आहे किंवा बघूया त्यांचं काय रिप्लाय येतो, त्यांनी नाही बोललेत तर मी नक्कीच ऑप्शन तुम्हाला देईन सगळ्यांना.